विद्यार्थी मित्रांनो, आपलं वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेलं आहे आणि त्यासाठी आपण श्रम परिहारासाठी काल सुट्टी दिलेली होती आणि कालचा दिवस आपल्या या भारतीय संस्कृतीसाठी खूप महत्त्वाचा होता, कारण काल 12 जानेवारी, या 12 जानेवारी या दिवशी दोन विभूतींची जयंती होती. त्यामध्ये पहिली जयंती होती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची आणि दुसरी जयंती होती स्वामी विवेकानंद यांची. तर यांच्या प्रतिमेला आम्ही सुट्टी जरी असली तरी या ठिकाणी येऊन त्यांना पुष्पांजली अर्पण केलेली आहे, त्यांना अभिवादन केलेलं आहे. पण विद्यार्थ्यांना ही जी काही आपली ज्वलंत प्रतीकं होती, ज्यांनी या देशासाठी राष्ट्राच्या उभारणीसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, अशा या लोकांना आपण विस्मरून चालणार नाही, तर त्यांचं आपल्याला सदोदित स्मरणच करायचं आहे आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावरच पुढे जायचं आहे. आणि म्हणून मी आज या दोन महान व्यक्तींबद्दल एक दोन चार शब्द सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्म 12 जानेवारी 1598 या दिवशी बुलढाणा जिल्ह्यात झाला. तर या लखुजीराव जाधवांच्या घराण्यामध्ये जन्माला आलेल्या जिजाऊ मासाहेबांचं नाव जे ठेवलं गेलेलं आहे ते अतिशय विचारपूर्वक ठेवलं गेलेलं आहे. एक थोडंसं मी विचार केला, जिजाऊ का नाव ठेवलं असेल, तर या जिजाऊ या शब्दाची मी ज्यावेळेस फोड केली त्यावेळेस जी म्हणजे जिज्ञासा, जा म्हणजे जागृती आणि उ म्हणजे उत्कर्ष.
जिज्ञासातून जागृती निर्माण होते आणि जागृतीच्या माध्यमातून समाजाचा उत्कर्ष होतो. असा उत्कर्ष करणाऱ्या या मासाहेबांचा तो जन्मदिवस आणि ह्या जन्म दिवशी आपण त्यांचं स्मरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण त्या काळात म्हणजे जवळजवळ 15व्या शतकातला हा उत्तरार्ध होता आणि या काळामध्ये संपूर्ण हिंदुस्थानभर मोगलशाही, निजामशाही, कुतुबशाही वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचं अतिक्रमण आपल्या या देशावर होतं. अशा वेळेस संपूर्ण देश एक प्रकारचं गुलामगिरीच्या छायेत होता. एवढंच नाही तर तुम्हाला माहिती आहे आपल्या देशामध्ये पूर्वीपासून पुरुष प्रधान संस्कृती होतीच, आज सुद्धा आहे, नाही असं नाही. पण त्यांना विरोध करण्याचं धाडस पुरुषांमध्येही नव्हतं आणि स्त्रियांमध्ये सुद्धा नव्हतं. पण प्रत्येकाच्या मनामध्ये एक चीड निर्माण झालेली होती की ही मोगलशाही, निजामशाही हटवल्याशिवाय आपल्याला या देशामध्ये स्वराज्य आणि सुराज्य निर्माण करता येणार नाही. हा विचार राजमाता जिजाऊंनी आपल्या मनामध्ये अगोदर निर्माण केला आणि तो निर्माण झाल्यानंतर तो कसा करायचा प्लॅनिंग तयार झालं. तर वयाच्या 8व्या वर्षी जिजाऊंचं लग्न झालेलं आहे शहाजी राजांशी आणि एक 2-3 वर्षातच त्यांना हे पुत्ररत्न प्राप्त झालं, शिवाजी महाराज. आता शिवाजी महाराजांच्याकडनं एवढं काम कसं करून घ्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर होता. पण मनामध्ये एक जिद्द होती की कुठल्याही परिस्थितीत या मोगलशाही, निजामशाही, आदिलशाही ही नायनाट केल्याशिवाय या देशामध्ये स्वराज्य आणि सुराज्य निर्माण होऊच शकत नाही. म्हणून शिवाजी महाराजांवर एवढे चांगले संस्कार केले जिजाबाईंनी, एवढे चांगले संस्कार केलेत की लहानपणापासूनच त्यांना सुद्धा या मोगलशाहीचा, आदिलशाहीचा आणि निजामशाहीचा वीट येऊ लागला. साधारणतः वयाच्या 7व्या वर्षी बेंगलोरमध्ये शहाजी राजांजवळ शिवाजी महाराजांचं संगोपन झालं आणि तिथून पुढे 5 वर्षच त्यांनी शिक्षण घेतलं. कोणी? शिवाजी महाराजांनी. तिथून पुढे ते पुण्यात आले आणि पुण्यात आल्यानंतर पुण्याचं जे काही वैभव आहे हे वैभव त्या काळात नष्ट होत होतं, पण त्यांना वाचवणं हे गरजेचं होतं. वयाच्या 12व्या वर्षी हा विचार शिवाजी महाराजांच्या मनामध्ये निर्माण होणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं ही साधी गोष्ट नाही. आज आपण 12व्या वर्षाचा जर आपलं 12वं वर्ष कसं असतं बघा, लईत लई आपण 5वीचा विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी उदयाला येतो किंवा आपलं अस्तित्व सिद्ध करतो. 5वीचा विद्यार्थी काही करू शकत नाही विज्ञान युगातला, पण त्या काळात संघर्ष करण्याची एक जिद्द होती.
मुळात मातेमध्ये जिद्द होती आणि तेच बाळकडू शिवाजी महाराजांच्या रक्तात उतरलेलं होतं. आणि शिवाजी महाराजांनी वयाच्या 12व्या वर्षापासून एक विशिष्ट प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या या नियोजनामध्ये बऱ्यापैकी एक मार्गदर्शक कमिटी होती आणि ह्या मार्गदर्शक कमिटीच्या माध्यमातून ते स्वतः त्या मार्गदर्शक कमिटी बरोबर चर्चा करायचे आणि चर्चा करून वेगवेगळ्या योजना आखायचे. त्या वेळपासून त्यांनी गड किल्ले वगैरे वगैरे सगळं आपल्याला माहीत आहे. शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला, हे सगळं आपल्याला माहीत आहे. शिवाजी महाराजांमुळे संभाजी महाराज घडले. संभाजी महाराजांनी पुन्हा हे स्वराज्य करण्यासाठी प्रयत्न केले. यामुळे या जिजाबाईंची जी काही दूरदृष्टी आहे ती आपल्याला दिसून येते. शिवाजी महाराजांचं नाव तरी शिवाजी का ठेवलं? शी म्हणजे शिका, आणि शिकलेल्या माणसांनी वा म्हणजे वागा, जे शिकलं आहे ते तुम्ही वागा. आणि जी या शब्दाचा अर्थ शिवाजी, जी म्हणजे जिंका. ज्ञानाच्या जोरावर जे काही आपण ग्रहण, ज्ञान जे काही आपण ग्रहण केलेलं आहे ते ग्रहण केलेलं ज्ञान आत्मसात करायचं, आत्मसात केलेलं जे काही ज्ञान आहे त्यानुसार वागायचं आणि वागल्यानंतर जिंकायचं. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या या नावामध्ये सुद्धा एक प्रकारचा जय जयकार होता. आणि अशा नियोजनबद्ध पद्धतीने वयाच्या 12व्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं आणि स्वराज्याचं स्वप्न बघितलेलं होतं. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे जी काही प्रेरणा होती ती राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची होती. आणि त्यामुळे आज आपण स्वराज्याच्या सुराज्यामध्ये व्यवस्थितपणे आज आपण आपलं अस्तित्व सिद्ध करतोय. आणि म्हणून त्यांना नमन करणं, त्यांना अभिवादन करणं हे आपलं कर्तव्य होतं. हा झाला राजमाता जिजाऊंचा काळ, 16वं शतक, 15व्या शतकाचा उत्तरार्ध आणि 16व्या शतकाचा पूर्वार्ध हे राजमाता जिजाऊंचं कार्यकाळाचं वर्ष. त्याच्यामध्ये त्यांनी शिवाजी घडवलेत, संभाजी घडवलेत आणि स्वराज्याची आणि सुराज्याची निर्मिती स्वतःच्या डोळ्यादेखत करून घेतली. याच्यासारखं सुदैव दुसऱ्या कुठल्याही स्त्रीला भारतामध्ये प्राप्त झालेलं नाही. म्हणून राजमातांना आपण अभिवादन या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतोय. आता दुसरं व्यक्तिमत्व जे काय ते 18व्या शतकातलं आहे आणि ते 18व्या शतकातलं व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांची जयंती युवा दिन म्हणून साजरी केली जाते. युवा कोणाला म्हणायचं? जो झोपलेला असतो त्याला युवा म्हणायचं का?
चांगलं वागण्यासाठी जो प्रयत्न करतो त्याला युवा म्हणायचं, हा मोठा प्रश्न आज समाजासमोर निर्माण झालेला आहे. युवा या शब्दाचा अर्थच असा आहे, त्याग, विवेक, निष्ठा, धैर्य, ही सगळं जी काही संस्कारित मूल्य, राष्ट्रीय मूल्य आहेत, या राष्ट्रीय मूल्यांची जो काही जोपासना करतो त्याला युवा म्हणायचं. आणि स्वामी विवेकानंदांनी ज्याप्रमाणे आपलं जीवन राष्ट्रासाठी समर्पित केलं त्याप्रमाणे वागायचं, म्हणून स्वामी विवेकानंदांची जयंती आपण साजरी करायची. स्वामी विवेकानंद यांचं नाव नरेंद्र दत्त. मुळात त्यांचं पश्चिम बंगालमध्ये त्यांचा जन्म झाला, कलकत्ता शहरामध्ये. स्वामी विवेकानंदांचे जे काही पूर्वज होते ते अतिशय हुशार होते. घरामध्ये 3 पिढ्यांपासून बॅरिस्टरकी होती, बॅरिस्टर होते. सर्व कुटुंब त्यांचं पूर्वीपासून शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर होतं. कालांतराने नरेंद्र दत्त हे एका शाळेमध्ये शिकत असताना पुढे त्यांची जिज्ञासा वाढत गेली आणि जिज्ञासा वाढत गेल्यामुळे साहजिकच आपल्या देशामध्ये सुरुवातीला जे काही ब्रिटिश आलेले होते त्यांनी येताना बऱ्याच गोष्टी आणलेल्या बी होत्या आणि बऱ्याच गोष्टी दिलेल्या पण होत्या. त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी शाळा कॉलेजेस ज्या काही सुरू केलेल्या होत्या त्या शाळा कॉलेजेसमध्ये जात असताना जसं जसं त्यांचं वय वाढू लागलं तसं तसं त्यांची जिज्ञासी वृत्ती ही जागृत होऊ लागली. आणि ही जागृत होणारी जी काही जिज्ञासू वृत्ती आहे त्या काळात ही इंग्रजांची भाषा जी काही इंग्रजी होती ही इंग्रजी भाषा त्यांनी पूर्णपणे आत्मसात केलेली होती. आणि आत्मसात केल्यानंतर ते स्वतःच्या मनालाच प्रश्न विचारायचे की ह्या जगामध्ये, या देशामध्ये जे काही मंदिरं आहेत, मस्जिद आहेत, चर्च आहेत, लोक त्या ठिकाणी जातात, देवाला नवस बोलतात, देवाकडनं काहीतरी मागणं मागतात आणि देव यांना देतो का? जर देव यांना देत असेल तर जगामध्ये गरिबी का आहे? हे गरीब लोक का उपाशी आहेत? देव जर आपलं सगळ्यांचं रक्षण करत असेल तर ठराविकच लोकांचं का करतो? या गरीब लोकांचं, झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचं, जे उपाशी आहेत यांचं का रक्षण करत नाही? या एका प्रश्नामुळे, या एका संवेदनेमुळे त्यांचं मन बेचैन होत होतं आणि मन बेचैन होत होतं आणि त्यामुळे ते कोणाच्या तरी शोधात होते. आणि एक दिवशी कालिका मातेच्या मंदिरामध्ये ते दर्शनासाठी गेले असता त्या ठिकाणी रामकृष्ण परमहंस सारख्या योगी, ज्ञानी आणि त्यागी माणसाची त्यांची भेट झाली. आणि रामकृष्ण परमहंसांना त्यांनी सांगितलं, विचारलं की गुरुदेव, या जगामध्ये देव आहे का, परमेश्वर आहे का? आता योगी आणि ज्ञानी माणसाला समोरचा माणूस ओळखायला जास्त वेळ लागत नाही, कारण जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर समोरची व्यक्ती आपल्याला ओळखता आली पाहिजे.
कारण कसं झालंय, आपला वापर करणारे जगात भरपूर आहेत आणि आपण सुद्धा दुसऱ्याकडनं वापरून घेतले जातो. हे केव्हा कळतं? जेव्हा आपलं सर्व लुटलं जातं तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याच मित्राने, आपल्याच घरच्यांनी आपल्याला व्यवस्थितपणे फसवलेलं आहे आणि मग त्यावेळेस पश्चातापाशिवाय काही पर्याय नसतो. अशा वेळेस आपल्याला मग त्याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी स्वयं अध्ययन केलं पाहिजे, स्वतः स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, स्वतः माणसं ओळखायला शिकलं पाहिजे, स्वतः मानसशास्त्राचा थोडाफार का असेना पण आपल्याला अभ्यास करता आला पाहिजे. आणि मग रामकृष्ण परमहंसांना त्यांनी सांगितलं की गुरुदेव, परमेश्वर या जगात आहे का? या माझ्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. गुरुदेवांकडे हजारो शिष्य यायचे, पण हा शिष्य एवढा तेजोमय होता, एवढा प्रगल्भ होता, ज्याच्या मनामध्ये एवढं धाडस होतं की या जगामध्ये परमेश्वर आहे का? त्यावेळेस रामकृष्ण परमहंसांनी त्यांना सांगितलं की बाळ, या जगामध्ये नक्कीच परमेश्वर आहे. परमेश्वर आहे तर तो दिसत का नाही? तो मला तुम्ही दाखवलाच पाहिजे. असा आग्रह रामकृष्ण परमहंसाकडे या नरेंद्र दत्त यांनी धरला. त्यावेळेस एक दिवस गेले, दोन दिवस गेले आणि रामकृष्ण परमहंसांनी त्यांना उपदेश केला की बाळ, तुला एक ना एक दिवस नक्कीच मी परमेश्वराचं दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. कारण गुरु एवढा ताकदीचा होता की त्याचं अंतर्मन, अंतर्भक्ती त्याची जागृत केली. कोणाची? स्वामी विवेकानंदांची. आणि एक स्वयं कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास या स्वामी विवेकानंदांच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केला. आता हा आत्मविश्वास निर्माण केल्यानंतर हळूहळू ज्ञानाच्या एक एक पायऱ्या त्यांना समजवत गेले, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते देत गेले. आणि स्वामी विवेकानंदांना हे कळून चुकलं की जगाच्या पाठीवर जर आपल्याला परमेश्वर शोधायचा असेल तर एखादं प्रतीक डोळ्यासमोर ठेवून एकाग्र बुद्धीने तन मन धन सर्व गोष्टींचा त्याग करून विरह वृत्तीने, त्यागी वृत्तीने आपल्याला त्या परमेश्वराचा शोध घेणं गरजेचं आहे आणि त्याच्याशिवाय काही आपल्याला उत्तर सापडणार नाही. कारण आपल्याला ज्यावेळेस एखादं चांगलं काम करावं लागतं त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर आपल्या मनातला आत्मविश्वास जागृत करावा लागतो. जसं मासाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनातला आत्मविश्वास जागृत केला आणि वयाच्या 12व्या वर्षी स्वराज्याचं सुराज्यामध्ये तुम्हाला रूपांतर करायचंय ही शिकवण दिली, त्याप्रमाणे या रामकृष्ण परमहंसांनी सुद्धा स्वामी विवेकानंदांच्या मनातला आत्मविश्वास जागृत केला आणि आत्मविश्वासाच्या जोरावरच स्वामी विवेकानंदांनी एवढं ज्ञान ग्रहण केलं. या जगातले जे काही सगळे धर्म होते, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांचे जे काही प्रमुख धर्मग्रंथ होतं, या सगळ्या धर्मग्रंथांचं वेगवेगळ्या भाषेतनं वाचन करून, लिखाण करून, त्याच्यातनं टिपणं काढून त्या सर्व ग्रंथांचं मार्गदर्शन स्वतः स्वतःसाठी घेतलं आणि मग जगाला सांगायला सुरुवात केली. मूळ प्रश्न राहिला तो म्हणजे परमेश्वर तुम्ही दाखवणार का? आणि मग साहजिकच आहे की प्रत्येक व्यक्ती आईवडिलांच्या पोटी जन्माला येते. ही व्यक्ती जशी जशी मोठी होते तशी तशी आपल्या घरातली मोठी माणसं हळूहळू वृद्ध होतात. एका पिढीने दुसऱ्या पिढीकडे जबाबदारी सोपवायची असते. आणि मग स्वामी विवेकानंदांना एकदा काय झालं, त्यांनी रामकृष्ण परमहंसांना सांगितलं की माझी आई आणि माझे जे काही लहान भावंड आहेत ते मी काही न करत असल्यामुळे नुसतं शिक्षण, ज्ञान आणि तत्वज्ञान या विषयाच्या मागे मी लागल्यामुळे त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था मला करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी रामकृष्ण परमहंसांजवळ त्यांनी एक मागणी मागितली की मी आता इथून जाऊन मला काहीतरी उद्योग केला पाहिजे, कुठंतरी नोकरी केली पाहिजे, नोकरी केल्याशिवाय त्यांचं पोट भरणार नाही. त्यावेळेस रामकृष्णांनी सांगितलं, जर तुमची इच्छा असेल तर तसं तुम्ही वागू शकता, फक्त तुम्ही कालिका मातेसमोर एक काम करा, तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत या सर्व इच्छा तुम्ही काय करा, कालिका मातेच्या चरणी अर्पण करा आणि एकाग्र ध्यानस्थ होऊन काय तुम्हाला मागायचं ते मागा. आणि ज्यावेळेस स्वामी विवेकानंद त्या कालिका मातेच्या मंदिरात जाऊन बसलेत आणि प्रत्यक्ष देवीने त्यांना दर्शन दिलं, पण त्या देवीसमोर काय मागायचं हे स्वामी विवेकानंद विसरून गेले. कारण हा देह आता देहभान झालेला होता. कारण तो फक्त त्याच्या आईचा एक चिरंजीव नव्हता, तर तो जगाचा उद्धार करता होता. जगामध्ये त्यांना ज्ञान प्रस्थापित करायचं होतं आणि ते ज्ञान म्हणजे गाभाऱ्यात असलेलं जे काही दैवी जे काही पुराण होतं ते गाभाऱ्यातनं बाहेर काढायचं होतं. आणि जगाला आपल्या या देशामध्ये जी काही गरिबी होती या गरीब लोकांच्या मनामध्ये आध्यात्मिक भावना निर्माण करणं जेवढं गरजेचं आहे तेवढं ह्या गरिबांना आर्थिक सक्षम करणं गरजेचं आहे. म्हणून अध्यात्माच्या माध्यमातून शिक्षण, शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला सजगता प्राप्त झाली पाहिजे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांची विभागणी करता आली पाहिजे. श्रद्धा ही मानसिक समाधानासाठी ठीक आहे, पण चरितार्थ चालवण्यासाठी पैसा किंवा व्यवहार खूप गरजेचा असतो आणि या व्यवहारासाठीच माणसाने शिक्षणाचा वापर केला पाहिजे हे जगाला पटवून सांगण्याचं काम त्या काळात स्वामी विवेकानंदांनी केलं. आणि मग ते आपल्या आयुष्यामध्ये पदभ्रमंतीसाठी निघाले, जगभ्रमंतीसाठी निघाले. अगोदर भारत भ्रमंती त्यांनी केली. भारत भ्रमंती करत असताना आपल्या या देशामध्ये त्यावेळेस राजे रजवाडे होतेच आणि त्यापैकी आपल्या या महाराष्ट्रातील लोकांना एक अभिमान वाटावा अशी व्यक्ती म्हणजे राजर्षी शाहू महाराजांना ते भेटलेले आहेत आणि स्वामी विवेकानंदांचे जे काही विचार आहेत त्यांना पटलेले आहेत. आणि शाहू महाराजांनी या आपल्या प्रजेसाठी आपली संपूर्ण संपत्तीचा न विचार करता, संपत्तीसाठी न जगता प्रजेसाठी मला जगायचं आहे हा विचार त्यांच्या मनात आला. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा आपल्या ह्या प्रजेसाठी खूप मोठं काम केलं. गोर गरीब दीन दलित जातीयता प्रांतीयता ही सर्व नष्ट करण्यासाठी प्रयत्न केला. हाच धागा पकडून गुजरातमध्ये बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी आपल्या संस्थानामध्ये सुद्धा स्वामी विवेकानंदांचे विचार त्या काळात त्यांनी रुजवण्याचा प्रयत्न केले. हळूहळू हळू ते दक्षिणेपर्यंत गेले, त्या ठिकाणी ते ध्यानस्थ बसले आणि पुन्हा मद्रास टाइम्स नावाच्या एका वृत्तपत्रामध्ये असं छापून आलं की आपल्या या जगामध्ये सर्व तत्वज्ञानी लोकांची, विचार करणाऱ्या लोकांची एक बैठक अमेरिकेच्या शिकागो शहरामध्ये संपन्न होणार आहे आणि संपन्न होणार असल्यामुळे त्या ठिकाणी आपण जावं. त्यांना कोणी सांगितलं नाही, पण ती जाहिरात बघून बऱ्याच लोकांनी त्यांचं तत्वज्ञान ऐकलेलं होतं आणि त्यांना आग्रह केला. आणि मग साधारणतः एके दिवशी त्या शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये जाण्यासाठी जहाजावर बसून जवळजवळ 8-10 दिवसाच्या त्या प्रवासामध्ये ते शिकागो या शहरात पोहोचले आणि त्या ठिकाणी जगातील जवळजवळ 75 देशांचे जे काही धर्मगुरू होते या धर्मगुरूंनी साधारणतः आपापले मतं शिकागोच्या त्या शहरामध्ये शिल्पप्रसाद नावाचा जो काही महाल होता या महालामध्ये वेगवेगळ्या धर्माच्या लोकांनी आपल्या धर्माचं तत्वज्ञान सगळ्यांना सांगितलं. पण ही व्यक्ती म्हणजे स्वामी विवेकानंद व्यक्ती, ही व्यक्ती भगवे कपडे परिधान करून त्या महालामध्ये गेले. आता तुम्हाला माहित आहे भगवे कपडे म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे आणि पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये जे काही धर्मगुरू होते त्यांची जी काही दिनचर्या असेल किंवा त्यांची वागणूक असेल, त्यांचा पोशाख असेल, तो वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने होता. पण हा भगवा कपडा घातलेला किंवा भगवे कपडे घातलेले ही कफनी घेऊन हा स्वामी विवेकानंद ज्यावेळेस त्या शिल्पप्रासादामध्ये गेले त्यावेळेस सगळे लोक फक्त त्यांच्याकडे बघत होते. आणि मग प्रत्येक धर्मगुरू उठायचा आणि तो काय म्हणायचा, लेडीज अँड जेंटलमेन.
लेडीज अँड जेंटलमॅन, किंवा एखादा मराठी भाषेतला किंवा इतर हिंदी भाषेतला काय म्हणायचं, सभ्य स्त्री पुरुष हो असं म्हणायचा. पण ज्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी पहिला शब्द वापरला, या जगातल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, या दोन शब्दावर संपूर्ण जगाला या स्वामी विवेकानंदांनी जो काही संदेश दिलेला आहे तो म्हणजे या जगातला स्त्री आणि पुरुष हे एकमेकासाठी बंधू आणि भगिनी आहेत. पण याच्याही पुढे जाऊन संपूर्ण जगातील मानवजात एक आहे हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि हे जे काही आपलं भारतीय तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये हे भारतीय तत्वज्ञान जगासमोर ठेवलं. आणि त्या 75 देशातील लोकांनी एवढं डोक्यावर घेतलं स्वामी विवेकानंदांना की त्यांचं जे काही विचार होते या विचारांच्या पलीकडे भारतासारख्या रानटी देशातील लोक जगाला विश्वात्मकतेचा दर्जा देतात, संपूर्ण जगातील मानवजात एक आहे असं ठासून सांगतात. त्यावेळेस लोकांचा, या पाश्चिमात्य लोकांचा स्वामी विवेकानंदांवर खूप विश्वास बसला. आणि मग हळूहळू हे तत्वज्ञान त्या काळात, कारण स्वामी विवेकानंदांचं ते जे काही वय होतं साधारणतः 20-25 वर्षाचं वय असेल, आणि म्हणून स्वामी विवेकानंद युवा अवस्थेमध्ये हे भगवे कपडे घालून ज्यावेळेस या शिकागोच्या धम्म परिषदेमध्ये त्यांनी भाषण केलं त्यावेळेस कॉलेजची मुलं मुली एवढे प्रभावित झालेत, एवढे प्रभावित झालेत की हे भारतीय तत्वज्ञान एवढं ग्रेट असेल तर ह्या माणसाला आपण भेटलं पाहिजे. आणि त्यामुळे अमेरिका असेल, लंडन असेल, वेगवेगळ्या लोकांनी काय केलं की त्यांना व्याख्यानासाठी आमंत्रित केलं. आता जो माणूस ज्ञानी असतो त्याच्या बुद्धीवर काही प्रेम करतात, काही मनावर प्रेम करतात, काही शरीरावर प्रेम करतात. अशीच एक तरुणी स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये आली आणि ती म्हटली की स्वामी, तुमचं तत्वज्ञान बघून मला तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा झालेली आहे. स्वामी विवेकानंद म्हटले, मी तर तपस्वी माणूस आहे, लग्न हा माझ्या आयुष्यातला विषयच नाही आहे, मी जगाला तत्वज्ञान शिकवायला निघालोय आणि मी लग्न करू शकत नाही. मग तिने दुसरा प्रश्न केला, मग तुमच्यासारखं तत्वज्ञान जे काही आहे ते भविष्यामध्ये ज्यावेळेस मी आई होईल त्यावेळेस त्या पोराला जमलं पाहिजे, याच्यासाठी मला काहीतरी उपाय सांगा. त्यावेळेस स्वामी विवेकानंद त्या तरुणीला म्हणतात, तूच मला माझा पुत्र का मानत नाही? एवढी विशालता स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये होती. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टी तर केल्याच, पण संपूर्ण जगामध्ये फिरून ज्यावेळेस ते आले त्यावेळेस साधारणतः 1875च्या दरम्यान या देशामध्ये प्लेगची साथ होती. आणि प्लेगची साथ असताना रामकृष्ण परमहंस मठाची स्थापना झालेली होती. आता तुम्हाला माहिती आहे, गावोगावी मठ आहेत, वेगवेगळे साधू महंत बिंत, प्रत्येकाचा आखाडा आहे, त्यांची संपत्ती त्यांना माहीत नाही किती आहे. पण ज्यावेळेस प्लेगची साथ आली त्यावेळेस आपल्या स्वामी विवेकानंदांनी आपल्या भक्तांना सांगितलं, वेळ प्रसंगी आपल्या मठाची जागा विका, मंदिरं विका, पण माणसं जगवा. कारण माणसं मेलीत तर तुमच्या धर्माला, तुमच्या तत्वज्ञानाला कोणी विचारणार नाही. तत्वज्ञान हे माणसाला जगण्यासाठी आहे, जगवण्यासाठी आहे. आणि म्हणून देव जर शोधायचा असेल तर माणसात शोधा, आणि माणसात देव शोधला तर माणसाचा उत्कर्ष होईल, माणसाचा उत्कर्ष झाला तर जगाचा उत्कर्ष होईल. ही शिकवण स्वामी विवेकानंदांनी आपल्या या जीवनामध्ये स्वीकारली. आणि स्वामी विवेकानंदांचं जे काही कार्य आहे ते गेल्यानंतर सुद्धा आज रामकृष्ण परमहंस मठामार्फत किंवा या समितीमार्फत जगभर सुरू आहे. स्वामी विवेकानंदांचे अनुयायी भरपूर आहे, पण स्वामी विवेकानंदांचं आणि परमहंसांचं जे काही तत्वज्ञान आहे ते एकदा वाचून समजत नाही, त्याच्यासाठी एकाग्रच व्हावं लागतं. जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल, भविष्यामध्ये शिवाजी महाराजांसारखं व्हायचं असेल तर तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील, स्वतःला बदलावं लागेल, स्वतःला शिकावं लागेल, शिकल्यानंतर ते आचरणात आणावं लागेल आणि आचरणात आल्यानंतर आपण काहीतरी वेगळं आहे हे करून दाखवण्याची क्षमता तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला शिक्षणाच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून या विभूतींनी आपल्याला प्रदान केलेली आहे. जग ज्ञान देण्यासाठी आहे, ज्ञान घेण्यासाठी आहे. तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढं घ्या, जरूर घ्या आणि त्याचा वापर समाजाच्या आणि राष्ट्राच्या उभारणीसाठी करा. अशीच या दोन नेत्यांना मी माझ्या पद्धतीने एक श्रद्धांजली किंवा अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.